नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची राजकीय बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलोय, ती म्हणजे अशी आहे की छगनराव भुजबळ ज्यांनी राज्यामध्ये महायुतीचं सरकार यावं यासाठी मराठा ओबीसी जो वाद निर्माण झाला होता यामध्ये तेल ओतण्याचंही काम केलं असा त्यांच्यावर आरोप होतोय. कारण manoj jarange patil मराठा समाजाच्या आरक्षण मिळावं यासाठी जे आंदोलन उभा करत होते त्याचवेळी छगन भुजबळ यांनी मात्र ओबीसीचा एक लढा एल्गार सभा घेत या ठिकाणी उभा केला आणि जरांगे पाटलांचा मराठा आरक्षणाचा लढा हा ओबीसीच्या आरक्षणावर घाव घालणारा आहे, त्यामुळे त्याला आपण विरोध करतोय असं सांगत त्यांनी पूर्ण ओबीसी आपल्या पाठीशी एकत्र आणत महायुतीला त्याचा कसा फायदा होईल यासाठी प्रयत्न केले. हे सगळं प्रकरण आपल्याला माहिती आहे. परंतु आता सत्ता स्थापन झालेली आहे राज्यामध्ये, भारतीय जनता पार्टी आणि महायुती प्रचंड बहुमतात आलेली आहे आणि या ठिकाणी Devendra Fadanvis मुख्यमंत्री झालेले आहेत. परंतु याच मंत्रिमंडळामध्ये छगनराव भुजबळ यांना संधी देण्यात आलेली नाही, त्यांना घरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे असलेले छगनराव भुजबळ हे आक्रमकपणे मराठा समाज आणि जरांगे पाटलाच्या विरोधात त्या ठिकाणी बोलत होते. त्यांना काहीतरी मंत्रिमंडळामध्ये मोठी संधी मिळेल, मोठं पद मिळेल अशी अपेक्षा असताना त्यांना मोठं पद तर द्या सोडून मंत्रिमंडळात साधं स्थानही देण्यात आलेलं नाही, हे आपल्या लक्षात येत आहे. त्यांनी या ठिकाणी बंडाची भाषा वापरलेली आहे. अजित पवार यांच्या विरोधात सुद्धा ते आक्रमकपणे बोललेले आहेत आणि माझा मार्ग माझा निर्णय काय असेल मी लवकर जाहीर करेल असं सुद्धा सांगितलेलं आहे. परंतु याच कालावधीमध्ये Devendra Fadanvis यांची त्यांनी भेट घेतली. तसं पाहिलं तर Devendra Fadanvis भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, मुख्यमंत्री आहेत आणि छगनराव भुजबळ हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत. त्यांनी अजित पवारांची भेट घेण्याऐवजी Devendra Fadanvis यांची भेट घेतली आणि यामध्ये Devendra Fadanvis यांना त्यांनी सांगितलं की भुजबळ साहेब तुम्ही 8 दिवस थांबा, 8 दिवसानंतर यामध्ये काहीतरी आपण चांगला निर्णय घेऊ, मी अजितदादांशी चर्चा करतो आणि तुम्हाला योग्य ती संधी दिली जाईल, 8 दिवस तुम्ही थांबा असं त्यांना भुजबळांना हे Devendra Fadanvis यांनी सांगितल्याचं स्वतः भुजबळ यांनी माध्यमांच्या समोर सांगितलं होतं आणि यानंतर ते परदेश दौऱ्यावर निघून गेले. वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीनं मंत्रिमंडळामध्ये कुणाला घ्यावं हे एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार या दोघांनाही सांगितलं होतं. दोघांच्याही याद्या ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीकडे पोहोचल्या होत्या त्यावेळेस त्यातले कोणते लोक मंत्रिमंडळात नकोयत त्यावरती फुली मारून या लोकांची यादी परत पाठवण्यात आली होती, हे आपल्याला माहिती आहे. एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे जवळपास 3 ते 4 मंत्री असलेले घरी पाठवण्यात आलेले आहेत, हेही आपल्याला माहिती आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे फक्त छगनराव भुजबळ यांनाच बाजूला ठेवलंय आणि यामध्ये भाजपनं असं कारण सांगितलं होतं की ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत किंवा लोक त्यांच्या विरोधात गेलेले आहेत किंवा त्यांच्यामुळे सरकारच्या प्रतिमेला काही धक्का पोहोचू शकतो अशी जी काही व्यक्ती आहेत किंवा जी वादग्रस्त ठरलेली आहेत अशांना मंत्रिमंडळातून दूर ठेवलेलं बरं, ही सगळी बाहेर चर्चा येत होती आणि त्यामुळेच कदाचित हे मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवण्यात आलेले आहेत. परंतु छगनराव भुजबळ हे अजित पवार प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्या विरोधात त्या ठिकाणी बोलत होते. आज एक घटना मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगायची आहे. तसं जर पाहिलं तर मनुस्मृती जाळत राहू, मनुस्मृती ही पुन्हा पुन्हा जाळत राहू असं वक्तव्य करणाऱ्या छगनराव भुजबळ यांचा खऱ्या अर्थाने मंत्रिमंडळातून बाजूला ठेवून भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी वचपा काढलाय का असा संशय या ठिकाणी आता येतोय. त्याचं कारणही तसंच घडलंय की ऑक्टोबर 2018 मध्ये छगनराव भुजबळ हे मंत्री असताना त्यांनी एक वक्तव्य केलं होतं. कारण sambhaji Bhide गुरुजी यांनी काही समाज माध्यमांमध्ये काही प्रतिक्रिया दिली होती आणि त्यामुळे बहुजन समाज यांच्यामध्ये नाराजी निर्माण झाली होती आणि याविषयी छगनराव भुजबळ यांनी थेट प्रतिक्रिया देताना सांगितलं होतं की sambhaji Bhide गुरुजी हे संभाजी यांचं नाव नाही, हे मनोहर कुलकर्णी आहेत आणि ब्राह्मणांमध्ये संभाजी शिवाजी असं नाव कधीही दिल्या जात नाही, तरी हे sambhaji Bhide गुरुजी झाले कसे? आणि हे जे वक्तव्य करतायत या वक्तव्यामुळे समाजामध्ये तेढी निर्माण होते, दुरी निर्माण होते. यांचा एकदा इतिहास बघावा लागेल आणि यांचाही सोक्षमोक्ष या ठिकाणी करावा लागेल असंही त्यांनी सांगितलं होतं. आणि मनुस्मृतीचं पुरस्कर्ते असलेले sambhaji Bhide गुरुजी हे अशा पद्धतीचे वक्तव्य करून समाजामध्ये तेढ निर्माण करतायत असंही छगनराव भुजबळ या ठिकाणी बोलले होते. आणि यानंतर छगनराव भुजबळ मंत्री असताना थेट त्यांना धमकीचं पत्र आलं होतं. आपल्याला माहित असेल की ऑक्टोबर 2018 मध्ये छगनराव भुजबळ यांच्या फार्म हाऊसवर एक पत्र आलं आणि हे कॉम्प्युटर टायपिंगमध्ये पत्र होतं, हे 3 पानी पत्र होतं आणि या पत्रामध्ये स्पष्टपणे छगनराव भुजबळ यांना धमकी देण्यात आली होती. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मनुस्मृतीचे पुरस्कर्ते असलेले sambhaji Bhide गुरुजी यांच्या विरोधात तुम्ही तुमच्या तोंडून एकही शब्द काढू नका, जर तुम्ही त्यांच्या विरोधात बोलाल तर तुमचा दाभोळकर पानसरे आम्ही करू, अशा पद्धतीची धमकी दिली होती. पानसरे आणि नरेंद्र दाभोळकर हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जनजागृती करणारे नेते ते होते, त्यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आलेली आहे, याचाच या ठिकाणी संदर्भ देण्यात आलेला आहे. आणि छगनराव भुजबळ यांना सांगितलेलं आहे की मनुस्मृती आणि भिडे गुरुजी यांच्या विरोधात जर तुम्ही बोललात तर तुमचा नरेंद्र दाभोळकर आणि पानसरे करू हे लक्षात ठेवा आणि तुमच्यासोबतच समीर भुजबळ यांचा सुद्धा आम्ही कार्यक्रम करू अशा पद्धतीचं होतं, ते सुद्धा आमच्या यादीवर आहे, त्यांचाही आम्ही काय करायचं ते करू, अशा पद्धतीची थेट धमकी ही छगनराव भुजबळ यांना या पत्राद्वारे देण्यात आलेली होती. म्हणजे या ठिकाणी नाशिक पोलीस स्टेशनमध्ये माजी आमदार जाधव यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे 2018 मध्ये. आणि आज काय पाहायला मिळते आपल्याला? त्यावेळी छगनराव भुजबळ यांना पुन्हा प्रतिक्रिया विचारली होती की तुम्हाला असं धमकीचं पत्र आलंय, तुम्ही याविषयी नेमकं काय तुमचं मत आहे? त्यावेळी छगनराव भुजबळ ज्यांनी आपलं मत व्यक्त केलं होतं त्यांनी असं सांगितलं होतं की अशा पत्रांना मी काही फारशी किंमत देत नाही, कुणी अशी धमकीची पत्र दिल्यानं मी माझं काम थांबवणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी तो मनुस्मृती ग्रंथ जाळला आणि देशाला संविधान देऊन सगळ्यांना समतेचा अधिकार दिला.
मग 5 वर्ष आमच्यावर अन्याय करणारा मनुस्मृती त्या विचारांना परत आणत असेल तर तो आम्ही परत परत जाळणार, त्यांच्या विरुद्ध बोलणार, मी कुणालाही घाबरत नाही, असं थेटपणे ठणकावून छगनराव भुजबळ यांनी माध्यमांना या ठिकाणी सांगितलं होतं आणि ज्यांनी धमकी दिली त्यांना सुद्धा सांगितलं होतं. या धमकीच्या पत्रामध्ये जे लिखाण करण्यात आलेलं होतं कॉम्प्युटर टायपिंगमध्ये, त्यामध्ये एक वाक्य असं होतं, शिवप्रतिष्ठानचे भिडे गुरुजी यांच्याविषयी कोणतीही टिप्पणी तुम्ही करू नका, अन्यथा तुमचा दाभोळकर पानसरे होईल. मनुस्मृतीचे पुरस्कर्ते असलेल्या भिडे गुरुजींच्या विरोधात तुम्ही यापुढे काहीही बोलू नका, अशा संदर्भाची ही धमकी त्या ठिकाणी दिली होती आणि पोलिसांनी सुद्धा या पत्राची दखल घेतली होती. आज हे प्रकरण मी आपल्याला का सांगतोय, याचं कारण असं झालंय की 2 दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये शिरवळ या ठिकाणी एक कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमामध्ये स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadanvis उपस्थित होते. इथपर्यंत काही नाही, या कार्यक्रमाला छगनराव भुजबळ हेही उपस्थित होते, जे बहुजनांचे ओबीसी नेते आहेत. परंतु दुसरा प्रॉब्लेम इथं एक होता की स्वतः संभाजी भिडे गुरुजी याच कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. एका स्टेजवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, छगनराव भुजबळ आणि भिडे गुरुजी हे एकत्रितपणे एका स्टेजवर उपस्थित होते आणि याच वेळी Devendra Fadanvis यांनी भिडे गुरुजींच्या त्या ठिकाणी नमस्कार केला, आशीर्वाद घेतले आणि त्याचे फोटो हे स्वतःच्या सोशल मीडियाहून, अकाउंटहून, फेसबुक असतील किंवा इंस्टाग्राम असतील किंवा ट्विट असतील या माध्यमांवर स्वतः टाकली आणि त्यावरती सांगितलं की शिरवळ या ठिकाणी गेल्यानंतर आदरणीय गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांनी स्वागत केलं, आशीर्वाद दिला, याचा मनातून आनंद झाला. आणि हे फोटो स्वतः Devendra Fadanvis यांनी व्हायरल केले. याच फोटोमध्ये बाजूला छगनराव भुजबळ हे बसलेले सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता समजून घ्या, छगनराव भुजबळ हे मनुस्मृतीचा विरोध करणारे नेते आहेत. ते संभाजी भिडे गुरुजींच्या विरोधात आक्रमकपणे बोलले आणि म्हणूनच त्यांना जीवे मारण्याच्या धमकीचं पत्र त्या ठिकाणी पोहोचलं होतं. आज त्याच संभाजी भिडे गुरुजींच्या स्टेजवरती छगनराव भुजबळ त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि Devendra Fadanvis जे की मनुस्मृतीचा पुरस्कर्ता करणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो विचार घेऊन पुढे चाललेला आहे त्या भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, ते त्या स्टेजवरती सत्कार स्वीकारतायत, आशीर्वाद स्वीकारतायत आणि तो फोटो व्हायरल करतायत. आता विचार करण्याची गरज आहे की जर भिडे गुरुजींच्या विरोधात छगनराव भुजबळ असं बोलले असतील तर त्यावेळी Devendra Fadanvis यांना हे पटलं असेल का, हे आवडलं असेल का, त्यांच्या मनामध्ये किती राग आला असेल, याचा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. आणि म्हणूनच कदाचित मनुस्मृती आम्ही पुन्हा पुन्हा जाळू असं जे छगनराव भुजबळ बोलले होते त्याचाच वचपा कदाचित मंत्रिमंडळातून त्यांना घरी पाठवून भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी काढलाय का, हा प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित होतोय. कारण भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, ही घडलेली घटना कधी विसरत नाहीत आणि त्याच्यावरती परिणाम देणं हे दीर्घकाळानं का होईना परंतु त्याचा परिणाम ते देतात. कारण त्यांची रणनीतीच अशी ठरलेली आहे की जे करायचं आहे, जो उद्देश आहे, ध्येय आहे ते दीर्घकालीन असतं. कित्येक वर्षापूर्वी पर्यंत नियोजन हे आजच केलेलं असतं आणि या नियोजनामध्ये जे जे कोणी अडसर ठरतं, अडथळा ठरतं, एकतर त्यांना विचारानं आपल्यासोबत आणणं किंवा त्यांचा विरोध त्या ठिकाणी शांत करणं, हेच आजपर्यंत या नीतीनं काम करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून छगनराव भुजबळ हे अशा पद्धतीनं जर मनुस्मृतीच्या विरोधात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात आक्रमकपणे बोलत असतील, मनुस्मृतीला पुन्हा जाळण्याची भाषा करत असतील, तर त्यांना मंत्रिमंडळात पुन्हा कसं घ्यावं हा प्रश्न उपस्थित होता. कारण छगन भुजबळ हे अजित पवारांच्या सोबत भारतीय जनता पार्टी सोबत गेले होते, ते मंत्री झाले, Devendra Fadanvis आणि छगनराव भुजबळ हे मांडीला मांडी लावून सुद्धा बसले, परंतु आता मात्र स्वतः Devendra Fadanvis मुख्यमंत्री आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. खरं सरकार आता भाजपचं आहे. जरी एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले असले ते सुद्धा सरकार भाजपनंच चालवलं, परंतु आता स्वतः भाजपचे Devendra Fadanvis हे मुख्यमंत्री आहेत आणि भाजपच्या मंत्रिमंडळामध्ये मनुस्मृतीला विरोध करणारे आणि मनुस्मृती जाळू म्हणणाऱ्या व्यक्तीला मंत्रिमंडळात जर संधी दिली तर पुढे काय संदेश जाईल हा सुद्धा प्रश्न भाजपला या ठिकाणी पडलेला असावा. आणि त्यामुळे येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी छगनराव भुजबळ यांना मोठी संधी देईल असं या ठिकाणी वाटत नाहीये. कारण जर तशी संधी दिली तर मनुस्मृती जाळू म्हणणाऱ्याला संधी भाजप देतो हा संदेश समाजामध्ये जाईल, हे सुद्धा मला आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचं आहे. मग जर भाजप छगनराव भुजबळ यांना आपल्या जवळ करणार नसेल आणि छगनराव भुजबळ यांनी अजित पवारांना या ठिकाणी विरोध करून बसलेला असतील, शरद पवारांनाही सोडचिठ्ठी दिलेली असेल आणि शिवसेना उद्धव ठाकरे हे त्यांना आपल्यासोबत घेणार नाही हेही ठरलेलं असेल, तर मग छगनराव भुजबळ नेमकं काय करतील हा प्रश्न आहे. आणि म्हणून मी DS न्यूजच्या या पूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की छगनराव भुजबळांकडे काय पर्याय आहेत, त्या पर्यायापैकी आता एकमेव पर्याय त्यांच्याकडे असेल आणि त्याला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा असेल. मी स्पष्टपणे सांगतोय की आता तुम्ही स्वतंत्र व्हा, स्वतःचा वेगळा पक्ष तयार करा आणि सगळ्या ओबीसीच्या नेत्याला एकत्र आणून पुन्हा तुम्ही भारतीय जनता पार्टीसोबत मित्र पक्ष म्हणून सत्तेमध्ये येण्यासाठी तयार राहा असं सुद्धा सांगितलं जाईल, असं माझं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की मनुस्मृती पुन्हा पुन्हा जाळू म्हणणाऱ्या छगनराव भुजबळांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवून भारतीय जनता पार्टीनं त्यांचा वचपा काढलाय का? तुमचं मत तात्काळ द्या. आणि जर अशा पद्धतीनं वक्तव्य करणाऱ्या छगनराव भुजबळांना पुन्हा भारतीय जनता पार्टीनं मोठ्या पदावर संधी दिली तर भाजपाकडून वेगळा संदेश या ठिकाणी देण्याचा प्रयत्न होईल का? तुमचं काय मत आहे? तात्काळ प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण maharashtra तून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते म्हणून आमच्यासाठी महत्वाची असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल की DS news channel आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. DS news ही सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे सांगून समाज जागृतीचं काम करते. त्यामुळे या समाज जागृतीच्या कामामध्ये तुमचं सुद्धा सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. हा व्हिडिओ माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आम्हालाही सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.